तर कारण शंभूराजांचा पुत्र शाहू हा मुघलांच्या कैदेत आहे, त्यामुळे राजाराम महाराजांचा पुत्र दुसरा शिवाजी म्हणजे ताराराणींचा पुत्र, ह्याला ताराराणी गादीवर बसवतात आणि त्याचं मंचकारोहण करून घेतात आणि स्वतः त्यांच्या वतीने राज्यकारभार चालवतात असं आपल्याला दिसतं. तर ताराराणींना भद्रकाली असंही त्यावेळच्या लेखकांनी म्हणलेलं आहे, कारण त्या रणांगणातही तितक्याच जबरदस्त होत्या जितक्या त्या प्रशासनामध्ये होत्या. पुन्हा हे जे सर्व मंडळी त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि सात वर्षात उलट परिस्थिती आपल्याला अशी दिसते की मुघलांचं इथलं सैन्य दमत चालले, थकत चालले, पण मराठे गुजरातमध्ये आणि माळव्यामध्ये जे आजचा मध्य प्रदेश आहे तिथे जाऊन मोहिमा करतायत. म्हणजे नेमाजी शिंदे हे एक मोठे सरदार आहेत, ते माळव्यात जातात, तर धनाजी जाधव हे गुजरातमध्ये लढाई करतात. त्यामुळे ह्याच काळात आपल्याला दिसतं की म्हणजे हा जो स्वराज्य टिकवण्याचा जे काम आहे ते ते तर चालू आहेच, पण मुघलांना शह देण्याचंही काम चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सत्तावीस वर्ष हा हे दख्खन आणि हा महाराष्ट्र जिंकून घेण्यासाठी लढत असलेला औरंगजेब हा एकोणनव्वद वर्षाचा असताना महाराष्ट्रातच निधन.